जय शिवराय मित्रांनो, आज आपण महाड तालुक्यातील दैवी आख्यायिकेने समृद्ध आणि चमत्कारिक अशा ठिकाणाला भेट देणार आहोत. येथे देवी मत्स्यरूपाने आपल्या भक्ताला वरदान देत असते. चला तर मग वाळणकुंडच्या या आध्यात्मिक सफरीला सुरुवात करूया. वाळणकुंड हे ठिकाण महाडपासून फक्त वीस किलोमीटर अंतरावर आहे. वाळणकुंडला नेणारा हा रस्ता अगदी शांत आणि रानफुलाने भरलेला आहे. आणि हो, आपले वाहन अगदी मंदिरापर्यंत जाते, त्यामुळे चालण्याची अजिबात गरज लागत नाही. शिवकाळात raigad ते राजगड असलेला राजमार्ग याच वाळणकुंडावरून जात होता. त्यामुळे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी कितीतरी वेळा वरदायिनी देवीचा आशीर्वाद घेतला असेल. तसेच अनेक सरदारांनी केलेला नवस इथं फेडला गेला असेल. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत काळ नदी उगम पावते. डोंगरातून वाहत येणारे तिचे पाणी वाळणगावा अलीकडे सपाटीला लागते. खडकात मोठी घळ करून एक डोह तयार झाला आहे. काळ नदीच्या या डोहात हे कुंड आहे. यालाच वाळणकुंड अथवा वाळणकोंडी म्हणतात. चला तर मग आपण पण या देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी जाऊया. महाड बिरवाडीवरून बरोबर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात आम्ही वाळणकोंडीला पोहोचलो. सोमवार असून सुद्धा बऱ्याचशा गाड्या रस्त्याच्या कडेला पार्किंगमध्ये उभ्या होत्या आणि त्यातली बरीचशी मंडळी ही पुणेकर होती. आम्ही सुद्धा आमची गाडी पार्क करून देवीच्या दर्शनासाठी निघालो. नदीकाठी असलेले वरदायिनी मातेचे हे मंदिर कडक देवस्थान म्हणून मानले जाते. या भागातून जाताना चप्पल काढण्याची प्रथा आहे. इथे आल्या आल्याच आम्हाला साक्षात शिवाजी महाराजांचे दर्शन झाले. अहो, या सह्याद्रीच्या पर्वतरांगांनीच महाराजांची प्रतिमा तयार केली आहे. व्यवस्थित निरीक्षण केले तर शिवाजी महाराजांची प्रतिमा आपल्या दृष्टीस पडते. हा, मग वैशिष्ट्य सांगा थोडंसं असं.
नवसाला पावणारी आहे देवी.
हां. मित्रांनो, हिचा आवाज कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झाला नाही, पण हिने सांगितलं की ही देवी खूप जागृत आहे आणि इथे देवमाशांचे सात थर आपल्याला बघायला मिळतात.
इथे पावसाळ्यात सात थर दिसतात पाणी. आणि पूर्ण लोक आणि पावसाळ्यात पूर्ण ब्रिजच्या काठोकाठ पाणी घातले होते. आणि म्हणजे पूर्वी असं होतं की देवीचं काही देवीचा काही कार्यक्रम असेल तर इथे येऊन ती मागितल्यानंतर भांडी आपोआप म्हणजे आपोआप काठावरून बाहेर ठेवली जायची, मग ती आतमध्ये देवीला.
पूर्वीच्या काळी लग्नासाठी किंवा इतर कार्यासाठी लागणारी भांडी ही देवी त्यांना पुरवत असे. आणि हे जागृत देवस्थान आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे एकोणीसशे शहाण्णव साली या नदीवर झुलता पूल बांधला. नदीच्या प्रचंड प्रवाहातही तग धरणाऱ्या मजबूत बांधकामाचा हा पूल आजही तितक्याच मजबूततेने उभा आहे. लंडन ब्रिजच्या धर्तीवर केबल स्टेटची रचना असणारा हा पूल आपल्याला ऐलतीराकडून पैलतीराकडे सहज घेऊन जातो. काळ नदीच्या खडकाळ पात्रात असलेला हा डोह म्हणजे निसर्गाचा अनोखा आविष्कार आहे. भर उन्हाळ्यातही यातील पाण्याची पातळी घटत नाही. एरवी सारा आसमंत पाण्यासाठी टाहो फोडत असताना डोह मात्र तुडुंब भरलेला असतो. दैवी पार्श्वभूमी असल्याने सध्या या डोहातील पाण्याचा वापर फार कमी प्रमाणात केला जातो. आजूबाजूचे स्थानिक काही वेळा केवळ पिण्यासाठी याचा वापर करतात. बाकी इतर कोणत्याही कामासाठी यातील जलाचा वापर टाळला जातो. या कुंडात प्रचंड प्रमाणात मासे बघायला मिळतात. या कुंडात मत्स्यरूपात देवी वास करत असल्यामुळे कुणीही त्यांना हानी पोचवत नाही. सन अठराशे चौतीस मध्ये पाच ब्रिटिश अधिकाऱ्यांनी या डोहातील हे भले मोठे मासे मारण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला परंपरागत पद्धतीने गळदोरी लावून मासे पकडण्याचा प्रयत्न झाला, मात्र एकही मासा गळाला लागला नाही. बराच प्रयत्न करूनही मासे त्यांच्या गळाला दाद देईनात. त्यामुळे त्यांनी आपल्याकडील बंदुकीने माशांवर हल्ला केला. पण बंदुकीमधून गोळ्यांच्या अनेक फैरी झाडूनही त्यांच्या हाती एक सुद्धा मासा लागला नाही. अखेर शरणागती पत्करून ते तिथून निघून गेले. पण या कृत्याचा परिणाम त्यांना भोगावाच लागला. विशाळगडावर गेल्यावर त्यांचे प्रत्येकाचे अंग तापाने फणफणू लागले. अनेक दिवस उपचार करूनही त्यांच्या आरोग्यास उतार पडला नाही. शेवटी त्यातच पाचही जणांचा मृत्यू झाला. ही संपूर्ण घटना त्यावेळी कागदपत्रात नोंदवून ठेवली होती असे स्थानिकांकडून कळले. मात्र तो कागद आत्ता उपलब्ध नाही. ही जरी दंतकथा असली तरी त्यातील देवत्वाची प्रचिती देणारा हा भाव महत्त्वाचा. वर देणारी ही वरदायिनी माता डोहाच्या पूर्व किनाऱ्यावर वास करून आहे. पुराण काळातील या कथांना विश्वासाच्या तराजूत किती जोखावे हा प्रत्येकाचा वैयक्तिक भाग आहे. मात्र आज हे स्थळ या देवीच्या महात्म्यासाठी भाविकात ओळखले जाते. सत्ययुगातील आख्यायिका असं सांगते की सत्ययुगात या डोहात असलेल्या पाण्याखाली वरदायिनी देवीचं भव्य मंदिर होतं. आजही ते मंदिर डोहात अगदी तळाशी आहे.
सायली संजय म्हात्रे गाव आहे पे पे पेनच्या लेकरांना दर्शन झाला घेतलाय. कनन नारला नोटी भरले पण लेकरांच्या कारणे मला चांगली नोकरी धंदा तर चांगला आनंदी आनंदात लागला तर मी येऊन पुढच्या वर्षी दर्शन झाला पेन नोकरी धंदा चांगला आनंदी आनंदात लागला पाहिजे. मी तुला कणा नारला तुझी ओटी भरली मान्य करून घे. काही इडा पिडा असेल नोकरी धंद्यात परपंचात तिच्या शिक्षणात जशी जलामध्ये देवाला गेला पेन मध्ये खेळाय बाय असं त्याचा आशीर्वाद दिले लेकरांना सतत ते लेकरांच्या पाठीशी उभी राहशील, हाकेला धावशील, मनाचे माय कामना त्यांचे पूर्ण. जय मेना प्राचीन नरेश पाटील गाव गाव पेन पेनच्या लेकरांना दर्शन झाला भेटलाय. कनन नारला नोटी भरले मान्य करून घे. काही इडा पिडा.
डोहाच्या पूर्वेकडील काठावर स्वयंभू अवतरलेली वरदायिनी मातेची शिळा आहे. ही लांबट शिळा सध्या शेंदूर लावून पूजली जाते. शिळेवर अनेक पितळी मुखवटे आहेत. हे मुखवटे परिसरातील भाविकांनी आपला नवस पूर्ण झाल्यावर वाहिलेले आहेत.
जय मी नवसाला पावणाऱ्या मीनाक्षी म्हात्रे गाव आहे पेन गाव आहे पेन. पेनच्या सावजनी परिवाराला घेऊन दर्शन लाभ घेतलाय. पेनच्या सावजनी कनन नारला नोटी भरले मान्य करून घे.
या देवीच्या पूजेची सर्व व्यवस्था बाजूच्याच गावातील पुजारी करतात.
काही इडा पिडा असेल नोकरी धंद्यात परपंचात मुलाबाळांच्या शिक्षणात जशी जलामध्ये देवाला गेलं तशी पेन मध्ये खेळाय बाय असं त्याचं आशीर्वाद दिले लेकरांना सतत ते लेकरांच्या पाठीशी उभी राहशील, हाकेला धावशील, मनाची मनोकामना त्यांची पूर्ण करशील असा आशीर्वाद देवर तुझी चांगले नाव सांगा.
भाविकांकडून या माशांना लाह्या पोहे आणि खोबऱ्याचे तुकडे खायला घालतात. डोहात खाण्याचा पदार्थ टाकला की प्रथम लहान व नंतर मोठे असे माशांचे एकूण सात थर खालून वर येत असतात. देवीने असा दृष्टांत दिला की इथून पुढे मी या काळ नदीच्या डोहाकडेला स्वयंभू अवतारात प्रकट होईन. इथवर कोणीही डोहात उतरून माझी आराधना करू शकत नाही. मी या डोहाच्या खोल जलात मत्स्यरूपात चिरंतन वास करून भाविकांच्या मनोकामना पूर्ण करेन. माझ्या मत्स्यरूपाला बाळ असे संबोधले जाईल. या देवीची प्रचिती आलेल्या कितीतरी कथा या गावकऱ्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळतात. raigad जिल्ह्याची हद्द विभागणी करणाऱ्या या डोंगररांगेमध्ये मानवी वावर फारच कमी, त्यामुळे नैसर्गिक सौंदर्य आणि जैवविविधता ठासून भरलेली इथे बघायला मिळते. पश्चिमेला स्वराज्याची राजधानी शिवतीर्थ raigad, दक्षिणेला महाड नगरी आणि उत्तरेला पानेगावाची वस्ती अशा भौगोलिक परिघात असलेले हे वाळणकुंड येणाऱ्या जाणाऱ्याला वरदायिनी मातेची आख्यायिका सांगत वर्षानुवर्ष स्थित आहे.
मित्रांनो, ह्या दोन इमारती दिसत आहेत ना, ह्या आहेत देवीचा नवस फेडण्यासाठी येणाऱ्या भाविकांना आपल्या नैवेद्याची तयारी करता यावी म्हणून काही वर्षापूर्वी देवीचा कौल घेऊन नदी पात्राच्या बाहेर बांधल्या आहेत. मित्रांनो, काळ नदीच्या खडकाळ पात्रात असलेला हा वाळणकुंड नवसाची देवी म्हणून परिसरातील भाविकात भक्तिभाव उत्पन्न करणाऱ्या वरदानी मातेचं हे जागृत देवस्थान आणि हे देवमासे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, या वरदानी मातेचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही प्रसन्न मनाने शिवथरघळीच्या दिशेने निघालो.